श्री साईबाबा संस्थांमध्ये तीस वर्ष सेवा केलेल्या श्रीमती किरणबाई मिरजकर यांनी आपल्या घरी गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केली असून गेल्या तीस वर्षांपासून ते आपल्या घरातच बाबांच्या विविध देखाव्यांची प्रतिकृती साकारत बाबांविषयी आपली भक्ती व्यक्त करत असतात. श्री साईबाबा संस्थानचे कर्मचारी राहत असलेल्या हाऊसिंग सोसायटीमध्ये यावर्षी त्यांनी अतिशय हुबेहूब श्री साई समाधी मंदिराचा देखावा मनोभावे निर्माण करत आपली अनोखी साई भक्ती दाखवून दिली आहे.
मी श्रीमती किरणबाई अरविंद मिरजकर, शिर्डी. मी साईबाबा संस्थांमध्ये अडीच रुपये रोजापासून काम केलं आहे, तर तीस वर्ष केलं. माझ्या काळात देशमुख डॉक्टर, देशपांडे डॉक्टर हे जुने लोक होते. त्यानंतर मी तेव्हापासून गणपतीची स्थापना घरात करते. छोटा आणून दहा दिवस ठेवून मनोभावे पूजा करते. पण आता कालांतराने दिवसेंदिवस माझी प्रगतीही झाली, साईबाबाही पावले त्यामुळे, आणि माझ्या मुलाची पोस्ट वाढली, तो पण मोठा झाला. त्यामुळे आम्ही दिवसेंदिवस प्रगतीत आहे. मी हाऊसिंग सोसायटीमध्ये प्लॉट घेऊन तिथे राहते. दोन प्लॉट घेतले आणि माझ्या सर्व्हिसला तीस वर्ष पूर्ण झाले. तीस वर्ष बाबांची सेवा केली. कालांतराने पगार वाढत वाढत मला शेवटी आठ हजार पगार झाला. आणि आता घरी बसले रिटायर होऊन मला जवळजवळ बावीस वर्ष होऊन गेले. आज माझं वय पंच्याऐंशी आहे, तरी मी ठणठणीत आहे. थोडीफार चालते घरातल्या घरात, जादा चालू शकत नाही. चार पाच वेळा सिरियस झाले, पण बाबांच्या आणि गणपतीच्या कृपेने मी तूर्त बरी झाले ताबडतोब.
नमस्कार, ओम साईराम. मी प्रवीण मिरजकर, साई श्रद्धा हाऊसिंग सोसायटीमध्ये राहतो आणि साईबाबा संस्थांमध्ये जॉबला आहे. आमच्या आई श्रीमती किरणबाई मिरजकर या संस्थान सेवेमध्ये होत्या. त्यांनी तीस वर्ष सेवा करून अत्यंत गरिबी गरिबीच्या आणि हालाकीचे दिवस काढून आम्हाला इथपर्यंत आणलेलं आहे. पूर्वी आई घरी छोटा गणपती बसवत होती. मध्यंतरीच्या काळामध्ये आई सेवानिवृत्त झाल्यानंतर वयोमानानुसार चार ते पाच वेळा खूप मोठ्या प्रमाणात आजारी पडल्या. त्या जवळपास मृत्यूच्या दाराशी जाऊन पुन्हा परत आल्या आणि बाबांच्या कृपेने त्या आतापर्यंत चांगल्या ठणठणीत व्यवस्थित बऱ्या आहेत आणि माझीही प्रगती झालेली आहे. मी संस्थांमध्ये चांगल्या पदावर कामाला असल्यामुळे बाबा आपल्याकडे बघतात आणि बाबा आपल्यावर प्रसन्न आहेत, आपणही काहीतरी केलं पाहिजे या दृष्टिकोनातून मी ह्या वर्षी बाबांचा देखावा साकारण्याचा प्रयत्न केला होता. बाबांचा हा देखावा मी पूर्ण करू शकेल की नाही मला शक्य मला शंका होती, परंतु बाबांना विनवणी करून विनंती करून संस्थान कर्मचारी श्री साहेबराव वदक व इतर कर्मचारी व माझ्या घरातल्या कुटुंबियांच्या सहकार्याने मी थर्माकोलच्या साह्याने बाबांची समाधी मंदिराची प्रतिकृती तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्या डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.